विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या तळघरात सापडली विठ्ठलाची मूर्ती. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सापडलेल्या तळघरात पुरातन ठेवा सापडलाय. मंदिरात तळघरात सापडल्याने भाविकांना आनंद द्विगुणित झाला होता, कारण त्या तळघरात नेमकं काय आहे? मंदिर समितीचे सदस्य आणि पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन पाहिलं असता त्यामध्ये एक सुंदर आणि देखणी अशी कमरेवर हात ठेवून उभी असलेली मूर्ती आणि प्राचीन नाणी सापडली आहेत. यावरून हीच विठ्ठलाची खरी मूर्ती असल्याची चर्चा सुरू आहे. त्या
काय कोणती मूर्ती, काय नाव? विष्णू का?